नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक वरचे तीस प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर पंच्याहत्तर प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. चला तर बघूया आजचा व्हिडिओ. पहा, पहिला प्रश्न काय, इक्रिसॅट ही संस्था कोठे आहे? बघा, प्रश्न सोपा आहे की किती वेळेस व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे हा प्रश्न विचारला गेलेला आहे. मग इक्रिसॅट ही संस्था कुठे आहे? पुणे, दिल्ली, हैदराबाद, मुंबई. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि या चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचं आहे. आणि इक्रिसॅट ही संस्था कशासाठी वापरली जाते हा एक प्रश्न आहे बघा. तर याचं योग्य उत्तर आहे भुईमुग लागवडीसाठी. इक्रिसॅट ही पद्धत आहे, ही कशासाठी वापरली जाते? भुईमुग लागवडीसाठी वापरली जाते. इक्रिसॅट ही संस्था कधी स्थापन झालेली आहे आणि कुठे आहे हा प्रश्न तर आपल्याला विचारलेला आहे, परंतु कधी स्थापन झालेली आहे तर तिचं इसवी सन आहे बा एकोणीसशे एकोणसत्तरला ही संस्था स्थापन झालेली आहे आणि कुठे तर हैदराबाद येथे. International Crop Research Institute Semi Arid Tropics या नावाने ही संस्था ओळखली जाते. कोणत्या? इंटरनॅशनल क्रॉप रिसर्च इन्स्टिट्यूट ही भुईमुगासाठी वापरली जाते. सरीवरांबा पद्धतीने काय करायची? भुईमुग लागवड करायची. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. झाडाची मुळे व शेंडे कापण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? प्रश्न काय, झाडाची मुळे व शेंडे कापण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? चार पर्याय तुमच्या समोर, कटिंग, कल्टर, ट्रेनिंग, प्रुनिंग. मग काय म्हणतात हे बघा, बेडिंग म्हणजे काय? फांद्या वाकवण्याच्या पद्धतीला बेडिंग म्हणतात. काय बेडिंग म्हणजे फांद्या वाकवण्याच्या पद्धतीला बेडिंग म्हणतात आणि हे पेरूमध्ये होत असतं, बरोबर आहे ना? कटिंग करणे म्हणजे काय करणे? फक्त फांद्या वगैरे कट करणे म्हणजे काय? कटिंग करणे होय. आणि मग प्रुनिंग म्हणजे काय? तर छाटणी करणे. प्रुनिंग म्हणजे काय? छाटणी करणे. मग याचं उत्तर काय आहे? झाडाची मुळे व शेंडे कापण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? तर ट्रेनिंग. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात अंजिराची लागवड प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? महाराष्ट्रामध्ये अंजिराची लागवड प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? बघा, पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
पहा प्रश्न काय सोपा आहे. महाराष्ट्रात अंजिराची लागवड प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय येईल उत्तर? पर्याय नंबर एक पुणे. पुणे जिल्हा. काऊन? का राजेवाडीचे अंजिरे प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्वारीवरील प्रमुख कीड कोणती आहे? ज्वारीवरील प्रमुख कीड कोणती आहे? काय विचारलं आपल्याला? प्रमुख कीड विचारली. बघा पर्याय दिले तुम्हाला, मावा, तुडतुडे, खोडमाशी, फुलकिडे. मग कोणती प्रमुख कीड आहे ज्वारीवरील? ज्वारीवरील सर्वात प्रमुख कीड कोणती? याचं उत्तर आहे बा खोडमाशी. लक्षात आलं का? कोणती कीड आहे? खोडमाशी. याच्यामध्ये प्रमुख खोडकिडा हा पर्याय नसल्यामुळे आपण उत्तर काय घेतलं आहे? खोडमाशी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पक्व पुणेरी अंजीर फळात साखरेचे प्रमाण किती टक्के असते? पक्व पुणेरी अंजीर ह्या फळामध्ये साखरेचं प्रमाण किती टक्के असतं असं आपल्याला त्यांनी काय केलं, प्रश्न विचारलेला आहे. बा दहा ते बारा टक्के, बारा ते चौदा टक्के, त्यानंतर सोळा ते तेरा टक्के आणि चौदा ते पंधरा टक्के. पक्व अंजीर विचारलं त्यांनी. अंजीर फळात साखरेचं प्रमाण किती असतं? सोपे प्रश्न आहेत ना. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सिरीजचं तत्वच ते की काही प्रश्न सोपे असतात, काही मीडियम असतात आणि काही थोडे हार्ड असतात. त्याचे उत्तर तुम्हाला काढायचे असते. बघा मग काय, चौदा ते पंधरा टक्के, पर्याय नंबर चार, चौदा ते पंधरा टक्के साखर असते पक्व पुणेरी अंजिरामध्ये. चार नंबर त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या उपकरणाने वाहते पाणी मोजता येते? उपकरणं दिलेले तुम्हाला आणि वाहतं पाणी आपल्याला मोजायचं आहे. मग कोणत्या उपकरणानं वाहतं पाणी मोजले जाईल? बघा पद्धती त्यामध्ये V notch, piezometer, current meter, hygrometer. कोणतं उपकरण आहे वाहतं पाणी मोजायचं? बघा मग वाहतं पाणी मोजण्याची एकके विश्लेषण करूया. तर स्थिर पाणी जर म्हटलं, काय स्थिर पाणी जर म्हटलं तर ते कशामुळे मोजलं जातं? टी एम सीमध्ये. स्थिर पाणी टी एम सीमध्ये म्हणजे थाउजंड मिलियन क्युबिक फूट, त्याला आपण टी एम सी म्हणतो. त्यानंतर वाहते वाहतं पाणी हे कशामध्ये मोजलं, ते कोणत्या एककात मोजलं जातं? तर वाहतं पाणी मोजण्याचं एक एकक आहे क्युसेक. क्युसेक हे सर्वात जास्त वापरलं जातं. क्युसेक म्हणजे प्रति सेकंद एकोणतीस लिटर पाण्याचा प्रवाह. आणि क्युमेक म्हणजे, आता क्युसेक झालं, क्युमेक म्हणजे प्रति सेकंद एक हजार लिटर पाण्याचा प्रवाह. ऑप्शनमध्ये पहा, पिझोमीटरचा आणि हायग्रोमीटरचा काही संबंध नाही. मग उत्तर काय येईल? मग पाणी मोजण्यासाठी करंट मीटर पण आहे आणि व्ही नॉच पण आहे.
ज्यांनी कोणी हे दोन्ही उत्तरं दिले असतील तर त्यांचे उत्तर बरोबर आहे. काय? व्ही नॉच आणि करंट मीटर. मग शेतातील पाणी मोजण्यासाठी आपण इथं काय वापरतो? शेतातील पाणी सुरुवातीस मोजण्यासाठी करंट मीटर वापरतो. कोणतं? Current meter. चला पुढचा प्रश्न बघूया. बोराची छाटणी कोणत्या महिन्यात करावी? मार्च, एप्रिल, मे, जून. पहा कोणत्या महिन्यात करावी बोराची छाटणी? चार पर्याय आहे तुमच्यासमोर. याच सिरीजमध्ये या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पाठीमागे गेलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मे महिन्यामध्ये छाटणी करायची. काय त्यावेळेस काय होतं, नवीन पालवी येते आणि नवीन पालवी आल्यानंतर काय होतं, बोरांना मोहर यायला सुरुवात होते. म्हणून कोणत्या महिन्यामध्ये छाटणी करावी तर मे महिन्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. किती टक्के उतार असलेल्या जमिनीचे मजगीकरण करावे लागते? बघा I am P प्रश्न आहे. जमिनीचा किती टक्के उतार असावा म्हणजे तिचं मजगीकरण करणं जरुरी राहतं. पर्याय पहा, चार ते पाच टक्के, पंधरा ते वीस टक्के, पाच टक्के, दोन पॉईंट पाच टक्के. म्हणजे किती टक्के उतार असलेल्या जमिनीचे मजगीकरण करावे लागते. बघा हेच प्रश्न डबल डबल रिपीट होत असतात. हा कृषी सेवक किंवा कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक ह्या ज्या परीक्षा आहे ना, ह्या परीक्षेमध्ये हेच प्रश्न रिपिटेशनमध्ये असतात, फक्त विचारण्याची पद्धत थोडी वेगळी असते, वेगळ्या पद्धतीने विचारले जातात, नाहीतर प्रश्न हेच असतात. या ठिकाणी उताराची जमीन असते पहा, ज्या ठिकाणी उताराची जमीन असते आपल्याला जमिनीची मजगी लागते. किती उतार असल्यानंतर मजगीकरण करावं लागतं बरं? किती जमिनीचा उतार, किती टक्के उतार असेल म्हणजे मजगीकरण करणं जरुरीचं असतं किंवा गरजेचं असतं. तर त्याचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय नंबर चार, दोन पॉईंट पाच. दोन पॉईंट पाच टक्के उतार असलेल्या जमिनीचे मजगीकरण करणं गरजेचं असतं. चला पुढचा प्रश्न बघूया. सीताफळाचे मूळ स्थान कोणता देश आहे? सीताफळाचं मूळ स्थान कोणता देश आहे? दक्षिण व मध्य अमेरिका, भारत, चीन, फ्रान्स. I am P प्रश्न आहे, उत्तर फक्त तुम्हाला द्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे. मग काय उत्तर आहे? दक्षिण व मध्य अमेरिका. काही पुस्तकामध्ये भारत पण आहे, पण याचा जो काही संदर्भ आहे गव्हर्नमेंटच्या पुस्तकामधून घेतलेला आहे, तो कुठं आढळतो ते स्थान तर दक्षिण व मध्य अमेरिकेमध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणता वृक्ष जैव इंधनासाठी वापरतात? जैव इंधन कोणता वृक्ष आहे की तो जैव इंधनासाठी वापरला जातो? बघा, एरंडी, चंदन आहे, जट्रोफा आहे, बाबुळे. कोणता वृक्ष आहे? दहा नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे, द्या पटापट उत्तर.
कोणता वृक्ष जैव इंधनासाठी वापरला जातो? जट्रोफा. जट्रोफा याचा वापर होतो कशासाठी? जैव इंधनासाठी. पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पपई पिकास कोणते हवामान चांगले मानवते? पपईचं जे पीक आहे, पपई खाल्ली असेल सर्वांनी, मग कोणतं हवामान वाप चांगलं असतं किंवा मानवतं पपई पिकास? समशीतोष्ण, उष्ण व दमट, थंड, उष्ण व कोरडे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे ते हवामान जे पपईला मानवतं ते काय कुठं मोठ्या प्रमाणात आहे? महाराष्ट्रात. मग महाराष्ट्रात कोणतं हवामान आहे, कोणतं हवामान मानवतं पपईला? उष्ण व दमट आहे का? महाराष्ट्रामध्ये उष्ण व दमट हवामान आहे का? प्रश्न समजून घ्या आधी. काय आहे, पपईसाठी कोणते हवामान चांगलं मानवत असतं? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज पाहत असाल तर तुम्हाला नक्की या प्रश्नाचं उत्तर येईल. आणि काय करा, या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या. पपई पिकास कोणते हवामान चांगले मानवते? चार पर्याय तुमच्यासमोर सोडलेले आणि चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे ते कमेंटमध्ये द्यायचे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पांढरी माशी ही कीड प्रामुख्याने कोणत्या पिकावर आढळते? पांढरी माशी ही जी कीड आहे ही प्रामुख्याने कोणत्या पिकावर आढळते? बघा, मूग आहे, ज्वारी, तूर आहे, कापूस आहे. लिंक लागली असेल तुम्हाला, कारण मला वाटतं याच्यापूर्वीच्या एक दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये या पांढरी माशीबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे कोणत्या पिकावर आढळते. प्रामुख्याने विचारलेलं आहे बरं का इथं, प्रामुख्याने कोणत्या पिकावर आढळते? पांढरी माशी मुगावर पडते का? नाही. मग ज्वारीवर पडते का? तर नाही. मग तुरीवर पडते का? तर नाही. मग कोणत्या पिकावर पडेल आता? तीन कन्सेप्ट गेल्यानंतर कापूस पिकावर. लाल्या रोग, लाल्या रोग कशामुळे होतो? तो थ्रिप्समुळे होतो. मग थ्रिप्स रस शोषण केल्यामुळे, काय थ्रिप्स कशामुळे होणार? तर रस शोषण केल्यामुळे. मग लाल्या रोग कापसावरचा आहे म्हणून याचं उत्तर काय आहे? कापूस आहे. मग पांढरी माशी ही कीड प्रामुख्याने कोणत्या पिकावर आढळते? तर कापूस या पिकावर आढळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदाविरहित कृषीला खालीलपैकी काय म्हणून संबोधतात? मृदाविरहित जी शेती केली जाते त्या शेतीला काय म्हटलं जातं? बघा काय पर्याय आहे तुमच्यासमोर चार. Hydro agriculture, hydroponics, hydroponics, hydroculture. मृदाविरहित कृषीला खालीलपैकी काय म्हणून संबोधलं जातं? द्या पटापटा उत्तर द्या. मृदाविरहित कृषीला म्हणजे मृदाविरहित शेती म्हणा तिला. हा प्रश्न दोन हजार बारा मध्ये आलेला आहे.
ग्रामसेवक परीक्षेला कोणत्या जिल्ह्यामध्ये? परभणीला. दोन हजार बाराच्या प्रश्नपत्रिकेमधील हा प्रश्न आहे. मग या ठिकाणी मृदाविरहित शेतीसाठी काय वापरलं जातं? तर कोकोपीट वापरतात. काय? कोकोपीट. आणि कोकोपीट कशापासून बनतं? तर नारळाचा भुसा आणि कात्यापासून बनलेलं असतं. लक्षात आलं? कोकोपीट कशापासून बनतं? नारळाच्या कात्या आणि नारळाचा भुसा यापासून हे बनलेलं असतं. मग याचं उत्तर काय येईल बघा, हायड्रोपोनिक्स. काय? हायड्रोपोनिक्स, पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर येईल. मग मृदाविरहित कृषीला हायड्रोपोनिक्स म्हणून संबोधले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या पिकासाठी तुषार सिंचन पद्धत वापरली जात नाही? काय विचारलेलं आहे? जात नाही असं विचारलेलं आहे. कोणत्या पिकासाठी तुषार सिंचन पद्धत वापरली जात नाही? पिकं दिले तुम्हाला कडधान्य, तृणधान्य, भाजीपाला, भात व जूट. मग कोणत्या पिकासाठी तुषार सिंचन ही पद्धत वापरली जात नाही? योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे बघा. तर त्याचं योग्य उत्तर आहे बा पर्याय नंबर चार, भात आणि जूट या पिकासाठी ही पद्धत वापरली जात नाही, तुषार सिंचन ही पद्धत. मग जूट म्हणजे काय? जूट सर्वांना माहिती आहे. मग जूट कशाला म्हणतात? तर जूट म्हणजे ताग, जो ताग असतो ना त्याला आपण जूट म्हणतो. आणि मग जूटमध्ये का वापरली जात नाही ही पद्धत तुषार सिंचन? तर काय, त्याचा जो धागा असतो तो खराब होतो, म्हणून तुषार सिंचन पद्धत जूटमध्ये वापरली जात नाही. आणि भात पिकामध्ये का वापरली जात नाही? तर त्याची जी ओंबी आहे भाताची ती खराब होते, यासाठी या दोन पिकामध्ये तुषार सिंचन ही पद्धत वापरली जात नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. बोरीला वर्षात किती वेळा फुले लागतात? I am P प्रश्न आहे. बोर जे फळपीक आहे या बोरीला वर्षात किती वेळा फुले लागतात असा प्रश्न आपल्याला केलेला आहे बघा. पर्याय तुमच्यासमोर चार दिलेले आणि आपल्याला योग्य उत्तर द्यायचे. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा. मग किती वेळा फुलं लागतात बोरीला वर्षातून? तर एकदाच लागते, एकच वेळा लागते. एक वेळा नवीन पालवी येते मे महिन्यामध्ये आणि त्यावेळेस आपण त्याची छाटणी केली जाते आणि त्यावेळेस काय होतं, बोरीला बहर येतो. चला पुढचा प्रश्न बघूया. फळबागासाठी कोणती सिंचन पद्धत वापरली जाते? चार सिंचन पद्धती तुमच्या समोर दिलेल्या आहे आणि फळबागासाठी कोणती सिंचन पद्धत वापरतात असा प्रश्न आपल्या पुढे विचारलेला आहे. पर्यायामधून योग्य उत्तर आपल्याला द्यायचे आहे. बघा, सरी पद्धत, सारे पद्धत, आळे पद्धत, वाफे पद्धत. कोणती पद्धत वापरली जाते फळबागासाठी? सर्व जसेच तसे प्रश्न ग्रामसेवक व कृषी सेवकाला उतरणारे प्रश्न येते, जसे आहेत तसेच उतरणारे. हे तुम्हाला आजच सांगतो. बघा, यामध्ये फळबागासाठी सिंचन पद्धती इथं कोणती वापरली जाते बघा, तर आळे पद्धत आहे. प्रश्न असा जर पडला असता की ठिबक सिंचन कोणत्या पिकासाठी वरदान आहे, तर उत्तर आलं असतं फळबागासाठी. फलोत्पादनासाठी यशस्वी झालेली पद्धत ठिबक सिंचन आहे. फळबागासाठी यशस्वी आहे, परंतु इथं ठिबक सिंचन हा पर्याय आपल्याकडे नाही आहे.
काय आपल्या पर्यायामध्ये ठिबक सिंचन नाही आहे, मग कोणती सिंचन पद्धत वापरतात? तर आपल्याकडं फळबागासाठी आळे पद्धत वापरतात. आळे पद्धत ही फळबागासाठी वापरली जाते, म्हणजे आळे पद्धतीने पाणी दिलं जातं. चला पुढचा प्रश्न बघूया. बोराच्या कोणत्या जातीचे फळ आकाराने सर्वात मोठे असते? मजेशीर प्रश्न आहे, कारण तुम्हाला ह्या याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात की बोराच्या कोणत्या जातीचे फळ आकाराने सर्वात मोठे असते किंवा बोराच्या कोणत्या जातीचे फळ आकाराने सर्वात लहान असते, असाही प्रश्न येऊ शकतो. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, म्हणजे बोराच्या चार जाती दिलेले आहेत. उमरा, कडाका, गोला, पंजाब चोहारा यापैकी कोणत्या जातीचं फळ आहे की ज्या आकाराने सर्वात मोठं असतं? सर्वात मोठं फळ आहे उमरान, पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. बिडी बनविण्यासाठी कोणत्या वृक्षाची पाने वापरतात? बिड्या माहिती आहे तुम्हाला? बिडी काय असते? बिडी वढाईची बिडी असते, वढाईची. आणि मग हिच्यासाठी कोणत्या वृक्षाची पाने वापरतात? सालई, तेंदू, साग, पळस. जर एखादं उत्तर समजा तुमचं गलत यायला लागलं तर त्यावेळेस तुम्ही तिथून काढता पाय घेता, म्हणजे कल्टी मारता, पण उत्तर चुकू द्या, काही फरक पडत नाही. त्यामुळे काय होईल? प्रॅक्टिस परफेक्ट होईल. चुकीचं का असत नाही, पण उत्तर द्यायचं म्हणजे आपल्याला योग्य उत्तर कळतंय, कारण की आपण अभ्यास केलेला नसतो, त्यामुळे आपल्याला हे परिणाम भोगावे लागतात. बोलण्याचा अर्थ काय समजलं तुम्हाला? त्यासाठी काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे. मग बिडी बनवण्यासाठी तेंदूच्या पानाचा वापर होतो. कशाचा? तेंदूच्या पानाचा. मग आता आपल्याकडं कन्सेप्ट आहे सालई आहे, साग आहे, पळस आहे. मग पळसाची पानं कशासाठी उपयोगात येते बघा. पळस जो वृक्ष आहे त्याची पानं कशासाठी उपयोगात येते, त्याच्यापासून काय बनतं? तर लाख कमावण्यासाठी किंवा लाख मिळवण्यासाठी पळसाच्या पानाचा उपयोग होतो. त्यानंतर सालई हा एक कन्सेप्ट आहे, याचा उपयोग कशासाठी होतो? तर सालाईचा उपयोग होतो गोंधण्यासाठी. काय गोंधणे माहीत आहे ना तुम्हाला? मग त्या गोंधण्यासाठी म्हणजे गोंधणं म्हणजे काय, आपण हातावर ते टॅटू बिटू काढतात ना, नावं लिहितात, गोंधतात, त्यासाठी कशाचा उपयोग होतो? सालई या वृक्षाचा. त्यानंतर साग तर सर्वांनाच माहिती आहे की सागाचा उपयोग कशासाठी होतो? फर्निचर, खुर्च्या, टेबल वगैरे बनवण्यासाठी सागाचा उपयोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या ठिकाणी वन संशोधन केंद्र आहे? I am P प्रश्न आहे आणि मला वाटतं बऱ्याच वेळेस हा रिपीटसुद्धा झालेला प्रश्न असेल. कोणत्या ठिकाणी वन संशोधन केंद्र आहे? प्रश्न बरोबर आहे का? कोणत्या ठिकाणी? डेहराडून, उत्तराखंड. डेहराडून उत्तराखंड या ठिकाणी वन संशोधन केंद्र आहे. मग वन कायदा कधीचा आहे?
बघा, वन संशोधन केंद्र कुठे आहे? डेहराडूनला आहे. मग वन कायदा कधीचा आहे? तर एकोणीसशे बहात्तरचा. लक्षात असू द्या, एम पी प्रश्न आहे. वही आणि पेन जवळ असू द्या, जे पॉईंट आपल्याला माहीत नाही ते नोट डाऊन करीत चला. वन कायदा कधीचा आहे? एकोणीसशे बहात्तरचा. मग भारतीय वन अधिनियम हा कधीचा आहे? भारतीय वन अधिनियम कधीचा आहे? तो आहे एकोणीसशे सत्तावीसचा. हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, त्यासाठी काय करा, नोट डाऊन करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. पपईच्या पक्व फळात कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात असते? बा पपईच्या पक्व फळामध्ये कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात असते? ब, अ, क, ड. उत्तर द्यायचं आहे आपल्याला आणि जवळजवळ शंभर टक्के विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. पपईच्या पिकलेल्या फळात, पक्व फळात, काय पिकलेल्या फळात म्हणतंय, कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात असतं? तर उत्तर आहे अजीवनसत्व. पपईच्या पक्व फळात कोणते जीवन विपुल प्रमाणात असते? तर अजीवनसत्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. बाजरीवरील आर्गट रोगाचे नियंत्रणासाठी कशाची बीज प्रक्रिया करतात? काय प्रश्न? बाजरीवर जो आर्गट नावाचा रोग पडतो ना, मग या आर्गट रोगाचे नियंत्रण करण्यासाठी कशाची बीज प्रक्रिया करतात? बघा, मिठाची, गुळाची, थायरमची, कार्बोयुरॉनची, कशाची बीज प्रक्रिया केली जाते बाजरी या पिकावर आर्गट रोगाचे नियंत्रण करण्यासाठी? प्रसिद्ध बीज प्रक्रिया आहे सांगायची आहे. कोणती प्रसिद्ध बीज प्रक्रिया? याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे बघा मिठाची. मिठाची प्रक्रिया, मिठाची बीज प्रक्रिया आर्गट, गोसावी, बुवा करण्यासाठी या रोगावर नियंत्रण प्रक्रिया करावी लागते. बघा, हा प्रश्न कृषी सेवकाला येऊन गेलेला आहे, हा महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अंजिरावर कोणता प्रमुख रोग पडतो? कोणता रोग प्रामुख्याने अंजिरावर पडतो असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. भुरी आहे, करपा आहे, ताबेर आहे, केवडा आहे. मग अंजिरावर कोणता प्रमुख रोग कोणता आहे की जो अंजिरावर पडतो? मग अंजिरावर पडणारा प्रमुख रोग आहे तांबेरा. कोणता रोग आहे? तांबेरा. पुन्हा दुसऱ्याही पिकावर हा रोग पडतोय हे मी याच्यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग तांबेरा अजून दुसऱ्या कोणत्या पिकावर पडतोय याचं उत्तर कमेंटमध्ये तुम्ही मला द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या पिकाला केवळ प्रवाही पद्धतीने पाणी दिले जाते? बघा, चार पिकं दिली तुम्हाला आणि केवळ प्रवाही पद्धतीने पाणी दिले जातं. कोणतं पीक आहे? तृणधान्य, कडधान्य, भाजीपाला, नगदी पिके. कोणत्या पिकाला प्रवाही पद्धतीने, केवळ प्रवाही पद्धतीने? मग पहा, नगदी पिके. नगदी पिके म्हणजे काय? कापूस. मग कापसाला आपण ठिबक सिंचन पद्धतीने पाणी देत नाही का? देतो. भाजीपाला, भाजीपाल्यामध्ये वापर होतो का नाही प्रवाहीच्या व्यतिरिक्त? प्रवाहीच्या व्यतिरिक्त वापर होतो का? होतो. मग जे कडधान्य पीक आहे, कडधान्य पिकाला प्रवाही पद्धतीने पाणी दिले जात नाही. इथं प्रवाही पद्धतीचा वापर होत नाही. मग उत्तर काय आहे? दोन नंबरचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गावठी बोरीच्या झाडावर सुधारित जातीचे डोळे भरण्याचे काम कोणत्या महिन्यात करावे? गावठी बोरीच्या झाडावर सुधारित जातीचे डोळे भरण्याचे काम कोणत्या महिन्यात करावे? बघा, जानेवारी, मार्च, मे, जुलै कोणत्या महिन्यात करावे? काय येणार आहे परीक्षेमध्ये? आपण प्रत्येक पिकावर एवढे बारीक सारीक प्रश्न घेत आहोत, याच्या व्यतिरिक्त अजून काय येणार आहे? प्रश्न काय केला आहे? डोळे भरण्याचे काम विचारतोय. मग कोणत्या महिन्यात करायचं असतं? मार्च महिन्यात करायचं असतं. कोणत्या महिन्यामध्ये? मार्च महिन्यामध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करायचं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील, ते तुम्ही बघून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.